नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत तुम्ही बघताच आहात, सगळी तामझाम सुरू आहे आणि माझ्यामध्ये आत्ता संगीत सोहळाही पार पडलाय, मेहंदी पार पडली आहे, पण आता लग्न सोहळा पार पडतोय आणि आम्ही आता त्याच्या शूटला आहोत. ईशा आहे माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं सगळ्यात आधी.
Hi, thank you, thank you so much.
hello.
नमस्कार.
हाय, आणि खूप सजली धजली आहेस, फायनली रेडी झाल्यात लग्नासाठी आता?
नाही अजून, त्याच्यासाठी वेगळा इंटरव्ह्यू करायला लागेल आपल्याला.
<laughs> अच्छा.
<laughs> पण कला म्हणून मी तयार आहे माझ्या बहिणीच्या लग्नासाठी.
ओके.
सो मी पैठणी नेसली आणि म्हणजे जांभळ्या रंगाची माझी ही पैठणी आहे आणि मी कला म्हणून तयार झाली आहे ताईच्या लग्नासाठी माझ्या.
ओके. पण मला असं दिसतायत की सगळे मोत्याचे दागिने आहेत. हल्ली आता बरेचकडे असा ट्रेंड आला ईशा, की सगळीकडे आता पहिले जे काही गोल्ड वगैरे सगळे असायचं, आता बऱ्यापैकी सगळ्या ह्याच्यावर मोत्यांचे दागिने फार फेमस आहेत.
हो हो.
तर तुझा हा लुकही त्याच्यावर खास डिझाईन आहे?
ॲज सच म्हणशील तर हो, it's been curated that way की साडीला साजेसं काहीतरी सोन्याचं काही घालण्यापेक्षा मोत्यांचं जास्त गोड दिसतं. प्लस जांभळ्या रंगाचा म्हणजे त्याच्यावरती सोनेरी काही असेल तर ते उठून दिसेलच.
हां.
पण कुमारिका आहे, लग्न झालेलं नाही अजून, मग अशा हिशोबाने तसं मध्यमवर्गीय कुटुंब दाखवलंय माझं. सो त्यामुळे मोत्यांचे दागिने असं एक मला वाटतंय ते माझ्या कॅरेक्टरला खूप जातं म्हणून.
ओके. बरं, नयनाला बहिणीला कसं सजवलंय? तिचा काय लुक स्पेशल आहे? तू काय बहीण म्हणून तिची वेगळी तयारी केली आहेस?
मी खरं सांगू तर दोघींच्याही म्हणजे काजलच्याही आणि नयनाच्याही लुक्समध्ये खूप इंटरफिअर करते ईशा म्हणूनही, की केस त्यांचे जरा नीट करा, त्यांचं हे करा.
<laughs>
सो आमचा बॉन्ड इतका छान झाला आहे तिघींचा, आम्ही खरंच बहिणींसारख्या राहतो, वागतो. त्यामुळे we always have a say की ऐक ना, तुला हे छान नाही दिसत आहे, त्यांना विचार ना अजून होत आहे का. सो आम्ही खूप एकमेकींना असं हेल्प करत असतो. मग त्याही विचारतात की हे छान दिसतंय का गं, हे कॅमेऱ्यावर चांगलं दिसेल का. मग आम्ही सांगत असतो ही शेड ती शेड. मुलींचं काय गं, म्हणजे we just don't stop.
हां.
त्यामुळे आम्ही मस्त मज्जा करतोय. तर तिला तयार करायचं स्पेसिफिकली म्हणजे अजून तो सीन व्हायचा आहे माझा, पण तिला एंगेजमेंटला मी तयार करते असा सीन आहे.
ओके.
म्हणजे I get her ready for the engagement. मग त्याच्यासाठी तिचा खूप सुंदर लेहंगा आहे आणि मग तिची हेअरस्टाईल आहे, थोडं डार्कर आय शॅडो आहे नॉर्मल लुकपेक्षा, थोडं मेकअप केला आहे असं वाटावं म्हणून.
ओके. अच्छा.
सो ती पण खूप सुंदर दिसते. She is looking fantastic. म्हणजे अक्षरशः इतक्या लवकर सगळं प्लॅनिंग झालं आणि इतक्या लवकर शूट केलं सगळं, तरी पण she was looking very pretty throughout.
<chuckles> वा. बरं, हेच असतं कारण बहिणी बहिणी म्हटल्यावर ते एक स्क्रीनवरही ते तसंच दिसतं की तुम्ही एवढा छान बॉन्ड आहे तुमचा, म्हणून तुमचा ऑफस्क्रीनही माझ्या मते तेवढाच छान बॉन्ड आहे.
होय, ॲब्सोल्युटली.
पण माझ्या मते हा जो सगळा तामझाम सुरू आहे आणि आज नेमकी आम्हाला इथे आल्यावर कळलंय की नवरी मुलगीच गायब आहे, तर आज मॅडम आहेत कुठे?
आज स्टोरीप्रमाणे तर त्या कुठे आहेत ते कळेलच तुम्हाला, पण आज तिचं शूट नाही आहे, त्यामुळे ती नाही आली आहे.
<laughs> अच्छा. ओके.
तिचं उद्यापासून शूट आहे आणि आहे ती लग्नामध्ये, असं नाही आहे की ती लग्नात नाही आहे.
बरं.
स्टोरीप्रमाणे बरेचसे ट्विस्ट अँड टर्न्स होतात आणि त्यामुळे मग चेंजेस होतात, त्याच्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल.
बरं, बरं.
पण म्हणजे मग तुम्हाला कळेल की ती आज का नाही आणि ती उद्या का शूटला आहे.
असं पण आहे.
हो.
बापरे! खूप मोठा खरं तर ड्रामा घडणार आहे असं वाटतंय, कारण त्या शूटला नाही आहे. अर्थात वेडिंग शूट आणि हे सगळं असल्यानंतर मेन तर अद्वैत आणि असायला पाहिजे, पण ते नाही आहे.
नवरी मुलगी हो, नैनाच आहे.
ठीक आहे, बरं, काहीतरी ट्विस्ट आहे असं समजूया.
हो.
पण मला एकंदरीत एक तर लग्नाचं किंवा असे शूट म्हटलं की खूप तामझाम खरा खरा पण असतो. सो ते कसं मॅनेज होते आणि एवढा सगळा तामझाम शूट करताना तुमचं पण तेवढंच एनर्जी सेव्ह करावी लागते. सो ते सगळं कसं सुरू आहे आता?
झोपेचे थोडे वांदे झालेच आहेत आमच्या सगळ्यांचे, त्यामुळेच मी तू आलीस तेव्हा थोडीशी कोपरा धरून आडवी झाले होते, कारण जस्ट लंच झालंय. सो मला थोडा वेळ होता. पण ओव्हरऑलच आमच्यापेक्षा आमचा जो क्रू असतो, म्हणजे डिरेक्टर आणि बिहाइंड कॅमेरा, त्यांची खूप वाट लागते. कारण आम्हाला निदान चेंज करायला म्हणा किंवा दुसऱ्याचं शूट चालू आहे म्हणल्यावर थोडंसं बसायला मिळतं, जरा शांत व्हायला मिळतं. पण आमच्या क्रूला अजिबातच बसायला मिळत नाही. ते म्हणजे ह्याला बोलव, त्याला बोलव, चला आता हे झाले ते झाले, ह्यांचं शूट राहिलंय, त्यांचं शूट राहिलंय, हा सीन राहिलाय, हे कंटिन्युअस त्यांचं चालू असतं. सो आमच्यापेक्षा त्यांचं जास्त लग्न असतं शूटिंगवाल्यांमध्ये, त्यामुळे.
Okay, okay. अच्छा. बरं, मला आणखीन एक अशी गोष्ट कळली, संगीत सोहळ्याला आम्ही आलो होतो तेव्हा आम्हाला कला भेटली नव्हती आणि अर्थात ती काही कारणानिमित्त लवकर गेली होती. पण मला असं कळलंय की जेव्हा मी अद्वैतला विचारलं की तुझा कलासोबत डान्स वगैरे आहे का, तो बोलला ती जर मला स्टेजवर दिसली तर मी स्टेज फोडून टाकेन. म्हणजे आमचं अजिबात जमत नाही, जसं ऑनस्क्रीन जमत नाही तसं ऑफस्क्रीन काय आहे मला ते जाणून घ्यायचंय.
हो. इतकं व्हायलंट नाही आहे, पण मला असं वाटतं की मी त्याला एका लिमिटपर्यंतच टॉलरेट होते. त्याच्यानंतर त्याला त्याची स्पेस हवी असते आणि त्याला त्याचं त्याचं राहायचं असतं. आता बघूया, आता पुढे जरा जी काही गोष्ट बघतोय आपण त्या हिशोबाने जरा अवघडच आहे माझं असं म्हणायला हरकत नाही. पण तो खूप समजूतदार आहे आणि काइंड ऑफ शाय, आणि मी अजिबातच शाय किंवा अशी बुजरी नाही आहे. तो असा त्याचं त्याचं ह्याच्यात राहणार, he will never cross his line मैत्री म्हणून किंवा असंही इन जनरल. आणि मी लेफ्ट राईट अँड सेंटर त्याला त्रास देत असते, त्याच्या केसांना हात लावते आणि त्याच्या केसांवर खूप प्रेम आहे त्याच्या, आणि त्याला ते अजिबात नाही आवडत. आणि मी अशी हे काय झालंय असं म्हणून पटकन त्याला छळते आणि तो खूपच एकदमच चिडतो त्यामुळे. आणि मला खूप मजा येते, पण तो जेन्युनली चिडलेला असतो, मला चिडवायला मजा येते. सो बघूया आता कसं होतंय पुढे.
म्हणजे रिअल लाईफमध्ये पण तुमची तू तू मैं मैं चालूच आहे.
रिअल लाईफ हो हो हो, कंटिन्युअस चालू असते. कारण मी सीनमध्येही मस्ती करते, जे त्याला अजिबात आवडत नाही. तो असा फुल फोकस्ड ॲक्टर की नाही अमुक हे झालं पाहिजे, आपण लक्ष दिलं पाहिजे, असं तो जरा प्रीची आणि असा एकदम आयडियल स्वीट ॲक्टर फ्रेंड आहे.
ओ my God.
आणि मी अशी एकदम चल रे काय एवढं सिरियसली करतोयस वगैरे असं, मी जरा म्हणजे मला आवडतं जरा मस्ती करायला आणि टाइमपास करायला, त्याला ते अजिबात नाही आवडत. त्यामुळे आमची एकदा दोनदा खरखर झाली आहे. आता पुढे जशी खरखर होईल तशी आम्ही तुम्हाला सांगूच.
ओके, पण आता सगळ्यांना उत्सुकता आहे की अर्थात जेव्हा प्रोमो आउट होतो तेव्हा एखादी गोष्ट लीड कपल म्हटल्यावर तर तुम्ही लीड कपल आहात, म्हणजे नैनासोबतचं जरी लग्न असलं अद्वैतचं तरी लीड कपल तुम्ही आहात.
हो.
सो प्रेक्षकांना अशी इच्छा आहे की कला आणि अद्वैतचं कधी जुळणार आहे, कधी जमून येणार आहे. सो त्याला बराच वेळ आहे की काही हिंट देशील त्याची?
सी आता प्रेक्षकांच्या मते जवळ येणं किंवा कपल म्हणून एकत्र येणं हे कुठल्या बेसिसवर ठरतं, ते जर लग्नातनंच होणं अपेक्षित आहे तर ते लगेचच होईल. पण त्या पलीकडे दोन मनं एकत्र येणे, दोन माणसांचं मिलन होणे किंवा प्रेमात पडणे, ह्या सगळ्याचीच ती जर्नी आहे अद्वैत आणि कलाची.
ओके.
तर ती कशी होतीये आणि आधी केलेले सगळे जे वादविवाद, मतभेद जे काही झालंय त्यातनं ते परत फ्रॉम स्क्रॅच शून्यापासून सुरुवात करून जेव्हा माणूस म्हणून एकमेकांकडे बघतील किंवा त्यांच्यात मैत्री होईल, त्यांच्यात जे काही प्रेम होईल, ते आता कधी होईल, कसं होईल, हीच तर गोष्ट आहे मेन.
ओके. होणार आहे, पण थोडीशी वाट बघावी लागणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. बरं, या लग्न सोहळ्यात तू म्हणालीस तसं खूप ड्रामा आणि हे सगळं असणार आहे.
हो, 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 हो.
सो किती दिवस हा लग्न सोहळा चालू राहणार आहे? असं सगळ्या सेरेमनीज तर आम्ही बघतोच आहे, पण लग्न सोहळ्याचं पण असं काही मोठं शेड्यूल आहे?
हो, चांगलं 6 दिवसांचं शेड्यूल आहे आमचं आणि त्यातले 4 दिवस तर आम्ही आउटडोअरला शूट करतोच आहोत आणि वरती 2 दिवस अजून आम्ही आमच्याच एका सेटवरती थोडंसं काय म्हणता येईल, रिलोकेट करून जागा शोधून तिथे ते शूट करणार आहेत.
हो. अच्छा. ओके.
कारण इतक्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामध्ये की एका पॉईंटनंतर आम्हाला 6 एक कॅमेरा लावावे लागतील जर असं ह्या म्हणजे जर 3 दिवसात काम संपवायचं झालं तर. आणि त्याचमुळे आम्ही मेहंदीच्या पण अजून नादी लागलेलो नाही आहोत, कारण पुढे आम्हाला ती कंटिन्युटीचा इश्यू येऊ शकतो.
अच्छा.
सो बघूया आता काय कसं होतंय त्यानुसार. पण म्हणजे प्रयत्न हाच आहे की आम्हाला प्रेक्षकांपर्यंत ऑप्टिमम लेवलला तो एपिसोड काढता यावा, तर त्यासाठी खूप प्रयत्न आहेत. मग ते क्वालिटी आणि क्वांटिटी कॉम्प्रोमाइज नाही व्हायला पाहिजे, ह्यासाठी इतक्या दिवसांचं लग्न आहे आणि ते खऱ्या अर्थाने एक्झॉस्टिंग आहे. जसं नॉर्मल लग्न एक्झॉस्टिंग असतं तसंच, अगदी तसंच एक्झॉस्टिंग आहे.
येस, बरं, खूप मजा मस्ती पण आहे शूटमध्ये करता येते आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी कदाचित लग्नाचे हे सोहळे जेव्हा चालू होतील पहिला दुसरा दिवस तेव्हा हळूहळू आपल्यासमोर येतीलच. आत्तासाठी thank you so much आणि खूप छान गप्पा मारल्यास आणि आम्हाला थोडीशी हिंट दिली आहे त्यासाठी देखील thank you.
Thank you so much. Thank you, thank you so much Lokmat Filmy.